जय श्री कृष्ण मित्रांनो, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मसाले आप्पे. साधे पण आप्पे असतात आणि मसाले पण असतात. मी मसाले आप्पे बनवून दाखवणार आहे आज. आप्पे बनवण्यासाठी उडदाची डाळ आणि तांदूळ मी कालच भिजवून ठेवले आणि वाटून पण ठेवली. आईला ह्याच्यातलं काहीच माहित नाही. आई आता पण फुलं तोडायला गेल्यात. आईला सरप्राईज द्यायचंय. आईला आप्पे खूप आवडतात. आईचा काल एकादशीचा उपवास होता. आई काल लवकरच फराळ केले तर आणि रात्री पण काहीच खाल्ल्या नाहीत. आता त्यांना लवकर करून द्यावं लागेल, नंतर ओरडतील मला. आता एवढ्या भाज्या कापून घेते आणि मग बघते पीठ किती फुगले ते. थंडीच्या दिवसात कधी कधी पीठ फुगतं, कधी नाही, नाटक करतं. पण ना त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं फेटताना, थोडंसं गरम करायचं, लय नाही, आणि टाकायचं, फुगलच. पीठ छानपैकी फुगलेलं आहे. आता भाज्या टाकून घेऊया. शिमला मिरची, टमाटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं मी अगोदर. आता हे गरम झालं की याच्यात तेल टाकू. थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे खाली चिटकणार नाही. सो भरून भरून टाकलं की गोल होतात, नंतर गोल होत नाही, चपटे होतात. होता होईल तितके भरूनच टाकायचे. टाकलं की झाकून ठेवायचं पाच ते दहा मिनिट. आईला आमच्या तेल खायचं नाही म्हणून कमी कमीच टाकून घेतलं मी तेल. वाव, किती सुंदर झालेत, एकदम गोल गोल.
सगळे झालेले आहेत उलटून. बघूया कसे झालेत. आईला भूक लागली असेल बाबा. हो का, मस्त झालेत क्रिस्पी. इकडून पण भाजलेत, इकडून पण भाजलेत. आता काढून घेऊया. झाले सगळे झाले सगळे काढून. तर आईला ह्यांना टेस्ट करायला देऊ.
या मित्रांनो खायला. आजची बनवलेली रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. ही आजची रेसिपी आमच्या subscriber नी सांगितली होती की आम्हाला ही मसाला आप्पे करून दाखवा, म्हणून ही बनवून दाखवली. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.